नमस्कार. आज माघ शुक्ल एकादशी शके एकोणीसशे चौतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. फेसबुकच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय टोळीला गजाआड करण्यात पोलिसांना यश. गेल्या वर्षीचे जनरेटरचे पैसे न मिळाल्यामुळं यंदा परीक्षेदरम्यान अनेक शाळांमध्ये जनरेटर नाही आणि विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या बंदचा सर्वसामान्य माणसालाच फटका. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच ठाणे वार्ता. One and one broadband internet service, multiple internet service provider, speed four M B to hundred M B P S, starts two seventy rupees per month. Enjoy high speed internet. Call today two five three eight double six zero eight. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
बारावीच्या परीक्षेत कॉपी होऊ नये म्हणून परीक्षेच्या कालावधीत परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलंय. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी उच्च माध्यमिक म्हणजेच बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली. या परीक्षेसाठी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील एक लाख सोळा हजार आठशे शहात्तर विद्यार्थी बसले आहेत. यामध्ये कला शाखेचे पंचवीस हजार बावन्न, वाणिज्य शाखेचे अठ्ठावन्न हजार तीनशे अकरा, विज्ञान शाखेचे एकतीस हजार एकशे दहा तर एम सी व्ही सीचे तेराशे पंच्याण्णव विद्यार्थी आहेत. परीक्षेत कॉपी होऊ नये यासाठी सहा भरारी पथकांचीही स्थापना करण्यात आली. आज मराठीचा पहिला पेपर होता. प्रत्येक परीक्षा केंद्रावर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विद्यार्थ्यांना प्रवेश देताना त्यांच्या पिशव्या वर्गाबाहेर ठेवण्यास सांगितलं जात होतं. कोणत्याही अडचणीविना पहिला पेपर सुरळीत पार पडला. ही बारावीची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना ठाणे वार्तातर्फे शुभेच्छा. हेपेटायटिस बीचा डोस दिल्यानं एका सव्वा महिन्याच्या मुलीचा मृत्यू होण्याची घटना ठाण्यात घडली आहे. जिल्हा रुग्णालयात देण्यात आलेल्या डोसमुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या आई-वडिलांनी केल्यानं खळबळ उडाली. रुग्णालय प्रशासनानं मात्र हे आरोप फोडून काढले आहेत. महागिरी इथे राहणाऱ्या लता गुप्ता यांना एक जानेवारीला मुलगी झाली. आयुषी नाव असलेल्या या मुलीला अठरा फेब्रुवारी रोजी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
त्यावेळी तिला हेपेटायटिस बीची लस देण्यात आली होती. रात्री तिची प्रकृती बिघडल्यानं तिला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यातच तिचा मृत्यू झाला. त्यानंतर गुप्ता दाम्पत्यानं आयुषीच्या मृत्यूला रुग्णालयातील लस कारणीभूत असल्याचा आरोप केला. पण जिल्हा रुग्णालयातील निवासी डॉक्टर ए बी नंदापूरकर यांनी सांगितलं की आयुषीबरोबर बावीस मुलांना ही लस देण्यात आली होती. त्यामुळे लसीमध्ये दोष असता तर सर्वांनाच त्याची बाधा झाली असती. तरीही शवविच्छेदन अहवालानंतर खरं काय ते समोर येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. माध्यमिक शिक्षण मंडळ आणि संस्थाचालक यांच्यामधील संघर्षाचा फटका यंदाच्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना बसलाय. दहावी बारावीच्या परीक्षेला लाखो विद्यार्थी बसतात. दहावी बारावीची परीक्षा म्हणजे एक तऱ्हेनं जीवनाची दिशा ठरवणारी परीक्षा असते. अशा परीक्षेच्या वेळेस विद्यार्थ्यांना योग्य वातावरणात आपले पेपर देता यावेत असा पालकांचा प्रयत्न असतो. अनेकदा शासन चांगले निर्णय घेते, पण हे निर्णय राबवताना मात्र त्यातील लाल फितीच्या कारभारामुळं फटका हा नेहमी तिसऱ्यालाच बसतो. आता ही बारावीची परीक्षा सुरू झाली आहे. काही दिवसात दहावीची परीक्षाही सुरू होईल. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अखत्यारीत ही परीक्षा होत असते. दरवर्षी माध्यमिक शिक्षण मंडळ परीक्षा केंद्र असलेल्या शाळांना परीक्षेदरम्यान जनरेटर लावण्याची सक्ती करतं. यासाठी उच्च न्यायालयाचा आदेश दाखवला जातो, पण जनरेटरचा खर्च कोणी द्यायचा हा प्रश्न नेहमी निर्माण होतो. माध्यमिक शिक्षण मंडळानं जनरेटरचा खर्च देणं अपेक्षित असताना गेल्या वर्षी झालेल्या परीक्षेदरम्यान लावलेल्या जनरेटरचे पैसे अद्याप शाळांना मिळालेले नाहीत. यामुळं यंदा शाळांनी जनरेटर लावलेले नाहीत. जनरेटरचे पैसे आगाऊ द्यावेत असं चालकांचं म्हणणं नाही, पण निदान गेल्या वर्षीचे पैसे तरी यावर्षी मिळावेत अशी संस्था चालकांची अपेक्षा आहे. पण ती पुरी न झाल्यामुळं यावर्षी परीक्षेदरम्यान अनेक शाळांनी जनरेटर लावलेले नाहीत. सध्या वीज जात नसली तरी अचानक वीज गेल्यास त्याचा फटका मात्र विद्यार्थ्यांना बसणार आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार काल तिसऱ्या दिवशीही ठाणे महानगरपालिकेनं केलेल्या कारवाईत एकूण चार अनधिकृत पक्ष कार्यालयं तोडण्यात आली, तर एक पक्ष कार्यालय संबंधितांनी स्वतःहून काढून घेतलं. मुंबई उच्च न्यायालयानं पाडण्यायोग्य असलेल्या एकूण बावीस अनधिकृत पक्ष कार्यालयांवर दहा दिवसात कारवाई करण्याचे आदेश महापालिकेला दिले होते. त्यानुसार ही कारवाई सुरू असून आतापर्यंत एकवीस अनधिकृत पक्ष कार्यालयांवर कारवाई करण्यात आली. या कारवाई अंतर्गत वर्तकनगरमधील गांधीनगर, स्वामी विवेकानंद नगर, लोकमान्य नगर आणि कळवा खारेगाव येथील शिवसेनेच्या शाखांवर कारवाई झाली.
तर मुंब्रा प्रभाग समिती अंतर्गत शीळ येथील शिवसेनेचं कार्यालय संबंधितांनी स्वतःहून काढून घेतलं. उच्च न्यायालयानंच आदेश दिले असल्यामुळं महापालिकेच्या या कारवाईस कुठेही विरोध झाला नाही. मात्र तरीही पालिकेनं या कारवाई दरम्यान कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला होता. जव्हार जिल्हा व्हावा यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. जव्हारला मुबलक जमीन आहे. पाण्यासाठी जव्हार तालुक्यात अनेक धरणं आहेत. जव्हार जिल्ह्याचं ठिकाण करण्यात कोणतीही अडचण नाही. त्यामुळं जव्हारलाच जिल्ह्याचं ठिकाण झालं पाहिजे, तरच अठ्ठ्याण्णव टक्के आदिवासी भागाचा विकास होणार आहे, अशी मागणी करणारं निवेदन यावेळी जव्हारच्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. एकोणीसशे ब्याण्णवच्या वांगणी येथील आदिवासी बालमृत्यू कांडातून ठाणे जिल्हा विभाजन करून जव्हारला जिल्ह्याचं ठिकाण करण्याची कल्पना तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकर नाईक यांनी पुढे आणली आणि तातडीनं जव्हार इथे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय सुरू केलं. परंतु अठ्ठ्याण्णव टक्के आदिवासी बहुल विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या भागाचा विचार न करता स्वतःच्या हितासाठी आणि नोकरशाहीच्या सोयीसाठी पालघरला जिल्ह्याचं ठिकाण करण्याचा घाट काहींनी घातलाय. तसं झालं तर भारतीय कम्युनिस्ट पक्ष त्याला विरोध करून तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा या निवेदनात देण्यात आलाय.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच ठाणे वार्ता.
Club Azure require staff for new office in Thane. Earn up to twenty five thousand. Basic plus commission plus daily incentives plus bonus. Freshers are welcome. Call Sandeep nine three two four triple seven four six eight.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
तोच भाव, तोच दर्जा, तोच विश्वास. ग्राहकांच्या बावनकशी कसोटीला पात्र ठरलेले जय जी बायकेरीकर ज्वेलर्स, गोखले रोड, विष्णुनगर आणि आता कपिला वास्तू खोपट इथं नवीन शाखेसह आकर्षक दागिन्यांची पेढी, जय जी बायकेरीकर ज्वेलर्स.
Paithani, Kanjeevaram, embroidery, Banarasi शालू, ओपाडा सिल्क, काथा सिल्क, ऑर्गेन्झा अशा वैविध्यपूर्ण साड्या एकाच दालनात.
अगं हो, आईस फॅक्टरी समोर फक्त संगिनी सारीज मध्येच.
अय्या, तुम्हाला माहिती आहे?
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच ठाणे वार्ता.
कामगारांच्या विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या बंदचा फटका शेवटी सर्वसामान्य माणसालाच बसलाय. याचा अनुभव आज जिल्हा रुग्णालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय, महावितरण, जिल्हाधिकारी अशा विविध कार्यालयांमध्ये आला. जिल्हा रुग्णालय सोडल्यास इतर ठिकाणची कामं महत्त्वाची नसतात, पण परत त्या कामासाठी सुट्टी घ्यावी लागत असल्यामुळं चाकरमान्यांना फटका हा बसतोच. जिल्हा रुग्णालयात ह्या बंदचा चांगलाच परिणाम जाणवत आहे. जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांवर उपचार करायला डॉक्टर जरी उपलब्ध असले तरी रुग्णांना वॉर्डामध्ये नेण्यासाठी कुणीच नसल्यामुळं त्याचा त्रास आज रुग्णांच्या नातेवाईकांना झाला. जिल्हा रुग्णालयात रुग्णांचे नातेवाईक स्ट्रेचर अथवा फिरत्या खुर्चीतून रुग्णांना रुग्णालयात दाखल करताना पाहायला मिळत होतं. शवविच्छेदन करायला कर्मचारी नसल्यामुळं आज एका रेल्वे अपघातातील व्यक्तीचं शव नाकारण्याचा प्रकार घडला. पण नंतर पुन्हा छत्रपती शिवाजी रुग्णालयातून हे शव शवविच्छेदनासाठी मागवण्यात आलं. महावितरणचे कर्मचारी बंदमध्ये सहभागी आहेत. त्याचा फटका सर्वसामान्य वीज ग्राहकांना बसलाय. कार्यालयात कर्मचारी नसल्यामुळं नावात बदल, बिल भरणं अशी कोणतीच कामं गेले दोन दिवस होऊ शकलेली नाहीत. प्रादेशिक परिवहन कार्यालयातही या बंदचा परिणाम जाणवतोय. नेहमी गजबजलेलं असलेलं हे कार्यालय आज पूर्णतः बंद होतं. दारावरच कार्यालय बंद असल्याचा फलक लावण्यात आला होता. यामुळे या परिसरात पूर्ण शुकशुकाट होता. प्रादेशिक परिवहन कार्यालयात रोज दोनशेहून अधिक गाड्यांची नोंदणी होते. यामुळे शासनाला मोठ्या प्रमाणावर महसूलही मिळतो. मात्र बंदमुळे शासनालाही मोठं नुकसान सोसावं लागलंय. राष्ट्रीयकृत बँका बंद असल्या तरी सहकारी बँका मात्र सुरू असल्यामुळं निदान सहकारी बँकांच्या ग्राहकांना या बंदचा फटका बसला नाही. फेसबुकच्या माध्यमातून सामान्य जनतेशी संपर्क साधून त्यांना भावनिक संबंधात गुंतवून आर्थिक व्यवहार करण्यास भाग पाडणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला गजाआड करण्यात ठाणे पोलिसांना यश आले. आज एका पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त के पी रघुवंशी यांनी ही माहिती दिली. खंडणी आणि आर्थिक गुन्हे शाखेतर्फे करण्यात आलेल्या कारवाईत एका नायजेरियन नागरिकासह पाच भारतीय व्यक्तींना अटक करण्यात आली आहे. राबोडीत राहणाऱ्या एका महिलेचा अबुल आयमन या नायजेरियन नागरिकाबरोबर फेसबुकवर संपर्क झाला. त्यानं या महिलेला भावनिक ईमेल पत्रव्यवहारात गुंतवून तिची बावीस लाख रुपयांची फसवणूक केली. या आरोपींनी या महिलेस आपण मलेशियातील एका बेटावर अडकलो असून सुनामी आणि समुद्री चाच्यांनी घेरलो आहे अशा आशयाचा ईमेल पाठवला आणि त्यांच्याकडे सुमारे चार lakh pounds credit card, cheque असं साहित्य असून हे एका आंतरराष्ट्रीय कुरिअरच्या माध्यमातून या महिलेकडे पाठवण्याची इच्छा दर्शवली आणि तिला भावनिक गुंतवून कुरिअर करण्यासाठी कस्टम अधिकारी तसंच अन्य विविध कारणांसाठी वेगवेगळ्या नावांच्या बँकांमध्ये पैसे जमा करण्यास प्रवृत्त केलं. बावीस लाख रुपये देऊनही या आरोपींची मागणी थांबली नाही, तेव्हा तिला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं.
ठाणे पोलिसांच्या सायबर गुन्हे विभागानं या प्रकरणाची तात्काळ दखल घेत सायबर सेल, खंडणी पथक आणि आर्थिक गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांनी सुनियोजित पद्धतीनं तपास करत सागर माईणकर, मोहम्मद नौशाद, मंगेश जाधव, कमलेश सोनी, किशोर सोनी यांच्यासह अबुल आयमन या नायजेरियन नागरिकाला अटक केली. न्यायालयानं या सर्वांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. पोलिसांनी या आरोपींकडून मोठ्या प्रमाणावर बनावट बँक पासबुक, बनावट पॅन कार्ड, बनावट निवडणूक ओळखपत्र, चेकबुक, क्रेडिट कार्ड आणि सव्वा दोन लाखांची रोख रक्कम हस्तगत केली आहे. कोणत्याही भावनिक ईमेल किंवा मोबाईल मेसेजला प्रतिसाद देऊ नये, तसंच फेसबुकवर अपरिचित व्यक्तीशी संपर्क ठेवू नये, असं आवाहन पोलीस आयुक्त के पी रघुवंशी यांनी केलंय.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच ठाणे वार्ता. One and one broadband internet service, multiple internet service provider, speed four M B to hundred M B P S, starts two seventy rupees per month. Enjoy high speed internet. Call today two five three eight double six zero eight. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. फेसबुकच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय टोळीला गजाआड करण्यात पोलिसांना यश. गेल्या वर्षीचे जनरेटरचे पैसे न मिळाल्यामुळं यंदा परीक्षेदरम्यान अनेक शाळांमध्ये जनरेटर नाही. आणि विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या बंदचा सर्वसामान्य माणसालाच फटका. या होत्या ठाणे वार्ता. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.